नमस्कार, आज मी कांदे पोहे बनवत आहे आणि हे पोहे ते मी जाडसर असे घेतलेले आहे, कारण हे आपण धुतले ना की एकदम चांगले फुलतात आणि जर पातळ असे घेतले की त्यांचा गोळा होतो असा, त्याच्यामुळे हे जाडसरच आपण पोहा घ्यायचा आहे. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर आपण आता सुरुवात करूया. हे पोहे ते 2 वेळा धुवून घ्यायचे आणि चाळणीमध्ये नितळून ठेवायचे. हे पोहे चांगले मी धुवून घेतलेले आहेत दोनदा आणि नितळत ठेवलेले आहेत चाळणीमध्ये. आता आपण फोडणीला पोहा बनवायला सुरुवात करूया. चला आता या पोह्याला काय लागणार आहे फोडणीसाठी ते बघूया. एक कांदा आहे बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, कढीपत्त्याची 4 पानं घेतलेली आहे, लिंबू घेतलेला आहे अर्धा आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या चिरून. आधी पहिले आपण पॅन ठेवूया आणि शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजून घेऊया. आता आपला पॅन गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल ओतायचं आहे. एक 3 चमचे तेल ओतायचं आहे आणि शेंगदाणे चांगले लाल कलर होईपर्यंत आपण चांगले फ्राय करून घ्यायचे. आपलं आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे शेंगदाणे सोडायचे. आणि चांगले फ्राय करून घ्यायचे. आपले चांगले शेंगदाणे भाजून निघालेले आहेत, फ्राय झालेले आहेत. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हे तेलामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची 2-3 पानं मी 4-5 घेतली ती टाकायची.
त्याच्यानंतर मिरच्या टाकायच्या त्याच्यामध्ये आणि आपल्याला चांगलं चटपटीत असे कांदे पोहे बनवायचे, फ्राय करून घ्यायचे चांगले. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे. हा एक कांदा आहे, चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा चांगला फ्राय झाला आहे, त्याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा हळद टाकायची, चांगलं मिक्स करून घ्यायचे. अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि आपण जे शेंगदाणे आपण फ्राय करून घेतलेले ते ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि आपल्याला चटपटी बनवायचे, आंबट, तिखट आणि गोड, त्याच्यामुळे मी इथे 2 चमचे साखर टाकते. त्याने चांगली चव येते आणि मस्त लागतात आपले कांदे पोहे. आणि थोडासा लिंबाचा रस टाकायचा. असे मस्त चटपटीत होतात आपले कांदे पोहे. मस्त आता वास सुटलेला आहे आपल्या ह्याचा फोडणीचा. आता आपण जे पोहे चांगले धुवून घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत, धुतलेले आहेत, ते आता ह्याच्यामध्ये ओतायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. ही रेसिपी झटपट होणारी आहे आणि नाश्त्याला तर ही खूपच छान असते, फटाफट होते आपली रेसिपी ही. चांगले मिक्स करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही कसे आपले कांदे पोहे झालेले आहेत ते, किती छान वाटतंय आणि वास पण छान येतोय आपल्या कांद्या पोह्यांचा. आता ह्याला 2 मिनिटांसाठी वाफेवरती झाकण मारून ठेवून द्यायचे, म्हणजे आपले कांदे पोहे एकदम छान मऊशीर लुसलुशीत असे होतील. 2 मिनिटांसाठी आपण झाकण मारायचे.
आता आपला पोहा बघूया. मस्त वास सुटलेला आहे आपल्या पोह्याचा, छान वास येते. बघू शकता तुम्ही किती मऊशीर आपले पोहा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. किती छान वाटते बघा, झटपट होणारी चटपटीत आपली ही कांदा पोहा रेसिपी. बघू शकता आपले कांदे पोहे किती छान बनलेले आहेत. आता आपण त्याच्यावरती थोडेसे, मी थोडा ओला खोबरा किसून घेतलेला आहे, ते त्याच्यावरती थोडं टाकूया. आणि आपली ती बारीक शेव असते ती याच्यावरती टाकूया. किती छान वाटते बघा, खायला पण छान आणि दिसायला पण छान. कसा माझा व्हिडिओ वाटला? Thank you.